नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांचे आवडते असे cafe style potato wedges. तुम्ही बऱ्याच वेळेला फ्रेंच फ्राईज खाल्ले असतील, बनवले असतील, तर हे potato wedges सुद्धा फ्रेंच फ्राईजचा एक वेगळा प्रकार आहे, जे आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी असे लागतात. हे potato wedges पार्टीसाठी एकदम मस्त असा स्टार्टर मेन्यू आहे. तर हे potato wedges घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं इन्स्टंट कसे बनवायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण cafe style potato wedges बनवणार आहोत. त्यासाठी साहित्यामध्ये इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. मीडियम आकाराचे पाच बटाटे आहेत. त्यासाठी आपण इथे पाव कप कॉर्नफ्लॉवर घेतलंय. जो मेजरिंगचा कप असतो ना, त्यांनी पाव कप आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलंय. अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर घेतलेली आहे, एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेत, एक चमचा ऑरेगॅनो घेतलेले आहे. आता हे जे बटाटे आहेत याच्या वेजेस कशा बनवायच्या ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आता हे बटाटे कसे कापायचे ते बघूया. आता आपल्याला बटाटा काप जेव्हा आपण बटाटा कापणार आहोत तेव्हा तो बटाटा उभा ठेवायचा आणि त्याला सुरीने बरोबर मधोमध कापायचा आहे. त्यामुळे त्याचे आता दोन भाग तयार झाले. त्यानंतर जो अर्धा बटाटा आहे त्यालाही आपण मधून कापून घ्यायचा आहे उभंच. तर आता त्याचे अर्धे दोन भाग झालेले आहेत. आता ते त्या भागाचा जो अर्धा भाग आहे त्याला सुद्धा मधून कापून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण उभं उभं कापत गेलेला आहे बटाटा. तर आता बाजूला मी एका बाउलमध्ये पाणी ठेवलंय, त्यामध्ये आपल्याला हे बटाट्याच्या ज्या फोडी आहेत, वेजेस आहेत, त्या पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि अशाच पद्धतीनं आपण सगळे बटाटे कापून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे बटाटे पाण्यामधून उकळून घ्यायचे आहेत. त्यासाठी बाजूला मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. आता पाण्याला चांगली उकळी आली आहे. या उकळत्या पाण्यामध्ये या बटाट्यांच्या ज्या फोडी आहेत त्या घालायच्या.
लक्षात ठेवा, पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये फोडी घालायची आहेत. आता आपण यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं आहे, कारण जेव्हा बटाटे छान उकळतील पाण्यामध्ये तेव्हा त्याच्यामध्ये मीठसुद्धा मुरेल आणि बटाट्याला चव चांगली येईल, म्हणून इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. आता आपल्याला हे बटाटे अर्धवट कच्चट अशी शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण याला शिजवायचं नाहीये पण अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. तर आपण एक पाच ते सहा मिनिटं याला उकळून घेऊयात. एक सहा मिनिटं झालेली आहेत, बटाटे अर्धवट असे शिजलेले आहेत. तुम्ही याला सुरीच्या साहाय्याने कट पण करून बघू शकता, म्हणजे कट केल्यानंतर तुम्हाला समजेल बटाटा कितपत शिजलाय तो. पण हे बटाटे पाण्यातून निथळून घ्यायचे आहेत आणि एका बाउलमध्ये याला काढून घ्यायचं आहे. तर आता हे मी बटाटे आहेत एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं याला आणि आता यामध्ये आपल्याला एक एक करून सगळे मसाले घालायचे आहेत. तर आता आपण यामध्ये घालायचं आहे एक चमचा ओरेगॅनो, अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही एक चमचा मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. आणि आता आपण यामध्ये घालायचं आहे मीठ चवीपुरतंच, कारण आपण बटाटे उकळताना त्याच्यामध्ये मिठाचा वापर केला होता, त्यामुळे आता फक्त थोडंसं आपल्याला जे कॉर्नफ्लॉवर आणि मसाले यांच्यापुरतंच मिठाचा वापर करायचा आहे. आता आपण यामध्ये घालायचं आहे तेल, कच्चंच तेल घालायचं आहे. दोन टेबलस्पून तेल घातलंय आणि याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. टॉस करून घेऊया पहिल्यांदा आणि मग अगदी हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. इथे मी कोरडंच कॉर्नफ्लॉवर घालणार आहे, पाण्याचा वापर अजिबातच केलेला नाहीये. हे पाव कप कॉर्नफ्लॉवर आहे ते आपण या बटाट्यांच्या फोडींवरती घालून घेऊया आणि याला अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलका असा कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग या बटाट्यांच्या फोडीवरती झालं पाहिजे, खूप जास्त असं जसं भजी वगैरे असतो ना तसं याला कोटिंग नको आहे आपल्याला. तर इथे आपलं हे जे बटाट्याचं कोटिंग आहे हे व्यवस्थित तयार झालंय. आता आपण याला तळायला घेऊयात. त्यासाठी बाजूला मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालंय. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आणि या potato wedges आपण तेलामध्ये सोडायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला या potato wedges तळून घ्यायचे आहेत. साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी आपण याला तळून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला छान असा डार्क सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत. इथे आपण या ज्या potato wedges आहेत याला उकळून घेतलं होतं पाण्यामध्ये. जर ह्या बटाट्याच्या ज्या फोडी आहेत याला कच्चंच घेतलं असतं आणि यावरती आपण जर हा जो मसाला आणि कॉर्नफ्लॉवर लावून याला तळलं असतं तर ते खूप चिवट लागले असते. पण आपण याला उकळून घेतल्यामुळे जेव्हा आपण याला तळतो तेव्हा ते खाताना ते आपल्याला आतून एकदम सॉफ्ट लागतात, बाहेरून एकदम क्रिस्पी लागतात. त्यामुळे ह्याला उकळून घेणं गरजेचं आहे. याला उकळून मगच आपण याला मसाल्याचं कोटिंग करून मगच आपण ह्याला तळायचं आहे. तर आता सहा मिनिटं झालेली आहेत, बटाट्याला छान असा सोनेरी रंग आलाय. आता आपण याला एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता याच्या आवाजावरून किती छान असे हे क्रिस्पी झालेले आहेत.
तर अशाच पद्धतीनं आपण पुढची बॅचसुद्धा तळून घेऊयात. तर इथे आपले सगळे जे potato wedges आहेत हे तळून झालेले आहेत. आता आपण याला टॉस करून घ्यायचं आहे. इथे मी पॅनमध्ये एक टेबलस्पून बटर घातलेलं आहे. बटर मेल्ट झालं की यामध्ये आता एक टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण छान तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे एक चमचा मिरची पावडर आणि मिरची पावडर घातल्या घातल्या पटकन आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पटकन आपण यामध्ये या ज्या बटाट्याच्या तळलेल्या फोडी आहेत potato wedges या घालायच्या आणि पटापट याला हलवायचा आहे. मध्ये मध्ये आपण पॅन आहे ना तो वरती सुद्धा उचलायचा आहे गॅसचा, नाहीतर मिरची पावडर जळाली की त्याला असा काळपट कलर येतो, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला आणि फास्टमध्ये आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता आपण यामध्ये घालायचं आहे ओरेगॅनो अर्धा चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याला छान असा टॉस करून घेऊयात. तर इथे आपल्या मस्त कॅफे स्टाईल potato wedges तयार झालेले आहेत. तुम्ही याला केचप किंवा मेयोनीज सोबत सर्व करू शकता.